सगळ्या ठिकाणी आहेत, सगळ्या सोसायटीमध्ये हे वर्ण आहेतच. आपल्या इथं उलट त्याचं व्यवस्थित मांडणी सुद्धा झालेली आहे ना. त्यामुळं तुम्ही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या शब्दांना तुम्ही खूप असं तुच्छ नका समजू मी म्हणेन. ठीक आहे. आणि आजकाल गोष्ट अशी आहे, आजकाल नाही आधी सुद्धा त्या गोष्टी शक्य होत्या. तुम्ही एकापेक्षा जास्त वर्णाची कामे सुद्धा करू शकता. ठीक आहे. तुमच्यामध्ये तसे गुण कर्म जर असतील तर ॲट अ टाइम तुम्ही दोन वर्णामध्ये दोन वर्णाची सुद्धा कामं करून असू शकाल. एकदा तुम्ही स्वतःचा अनालिसिस करा. ठीक आहे. आणि सगळेजण इम्पॉर्टंट आहे. इथे कोणालाही जास्त महत्व, कोणालाही कमी महत्व असं देण्याचं काहीही प्रयोजन नाही, काहीही त्यामध्ये अर्थ नाही. मला मान्य आहे काही गोष्टींना आधी आणि इव्हन आताही सामाजिक काही कुप्रथा असतील, जन्माने काही गोष्टी बघून काही ठिकाणी कुप्रथा झाल्याही असतील, राईट, त्याचं काही परंतु त्या ज्या आहेत ना त्या सामाजिक कुप्रथा आहेत, लक्षात घ्या, ती धार्मिक कुप्रथा नाहीये. प्लीज समजून घ्या ही गोष्ट. कारण काय ना की माणूस शेवटी माणूस आहे ना, त्याचं माणूस बिघडण्याचे चान्सेस तर असतातच. त्यामुळे ही गोष्ट फक्त इथेच आहे असं नाहीये. म्हणजे ते सुद्धा मी हे मान्य करून चालतोय. अजून मी त्या वादामध्ये जात नाहीये की खरंच सामाजिक कुप्रथा आपल्याकडे होती की नाही, मी धरूनच चालतोय. ठीक आहे. फक्त मला सांगायचं काय की तुम्ही स्वतःबद्दल तो न्यूनगंड स्वतःच्या संस्कृतीबद्दल, स्वतःच्या धर्माबद्दल करून घेऊ नका, यासाठी माझं हे सांगणं आहे. कारण तुम्ही अमेरिकेचा इतिहास बघा एकदा, युट्यूबवर गुगलवर एकदा बघा, तिथे कसं काळ्या आणि गोरं लोकांचा इतिहास राहिला आहे हे एकदा चेक करा. ठीक आहे. अमेरिका आहे, आफ्रिका आहे, इतरही बऱ्याच ठिकाणी, सगळ्या ठिकाणी आहे ना सामाजिक कुप्रथा या राहिलेल्या आहेत. कधीही कोणीही गोष्ट, एखादा माणूस स्वतःला वरचढ समजतो त्यावेळेस तो दुसऱ्यावर अन्याय करण्याची त्याची मानसिकता होणं ठीक आहे, तो त्याचा पर्सनल चॉईस आहे, पर्सनल कर्म आहे, कुठलाही धर्म सांगत नाहीये त्याला तसं वागायला. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण सामाजिक कुप्रथा म्हणूनच बघाव्यात, यामध्ये धर्माला दोष अजिबात देऊ नये. ठीक आहे.